येथे अविनाश अभ्यंकर साहेब सर आहेत. सर, दापोलीमध्ये आज मनसेची आढावा बैठक घेतली जात आहे, काय आपली प्रतिक्रिया असेल?
सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानंतर आम्ही सर्वजण महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती निघालेलो आहोत. त्याप्रमाणे आता रत्नागिरी जिल्ह्यातील पाचही विधानसभा म्हणजे 9 तालुके यांच्या तालुकानिहाय आढावा बैठक आहे. आज आम्ही मंडणगड, खेड आणि दापोली अशा 3 तालुक्यांमध्ये आता बैठका घेतल्या. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे आणि सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया अशा आहेत की सत्तेकरता ज्या प्रकारच्या पॉलिटिकल ॲडजस्टमेंट झालेल्या आहेत त्या सामान्य जनतेला आवडलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मनात प्रचंड या प्रस्थापितांविरुद्ध राग आहे. आणि आम्हाला नक्की खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आमचे महाराष्ट्र सैनिक ज्या प्रकारे काम करतील, सन्मान्य राजसाहेब ठाकरेजी राजभाषा, राजविचार आणि राजदिशा दाखवतील, त्यामुळे येणारा काळ हा रत्नागिरी जिल्हा किंवा महाराष्ट्र हा मनसेचाच असेल. आम्हाला अभूतपूर्व यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण असं आहे की प्रत्येकाने सत्तेकरता आणि खुर्चीकरता या पॉलिटिकल ॲडजस्टमेंट केलेल्या आहे. जेव्हा आमच्या पक्षाला प्रश्न विचारले जातात तेव्हा आमचा त्यांना प्रश्न असा असतो की राजसाहेबांनी काय केलं विचारण्याच्या ऐवजी त्यांनी या पक्षाकरता, त्यांनी या महाराष्ट्राकरता सगळं केलेलं आहे. त्यांनी आज तुरुंगवास भोगलेला आहे, महाराष्ट्र सैनिकांनी लाट्याकाट्या खाल्लेल्या आहेत, जेलमध्ये गेलेले आहेत. या महाराष्ट्राचं नवनिर्माण करण्याचा त्यांनी 100% प्रयत्न केलेला आहे. पक्ष 17 वर्षाचा आहे, पण जे पक्ष आज 50, 60 आणि 70 वर्ष सत्तेमध्ये आहेत, 50-60 वर्ष आहेत इथे, त्यांनी कुठल्या प्रकारच्या राजकीय ॲडजस्टमेंट केल्या आहेत? त्यांनी विचारांची प्रतारणा केलेली नाही आहे. जेव्हा तुम्ही युती तोडता आणि आघाडीत जाता त्यांना कोणी प्रश्न विचारत नाही. बरं, इथे कोकणचा कॅलिफोर्निया असं मी ऐकलं होतं, हे कॅलिफोर्निया झालंय 17 वर्षात? माझे केस काळे होते तेव्हा ऐकलं होतं, आता टक्कल पडलं, रंग लावायचं बंद केलं, अजून कॅलिफोर्नियाचा क झालेला नाही. त्या मुंबई गोवा रस्त्यावर तर बोंबलून माणसं कंटाळली. जी माणसं गेली, जी कुटुंब, त्या कुटुंबातला कर्ता पुरुष असेल, तिकडची ताई असेल, तिकडची आई असेल, ही तिकडे जी गेली आहे हे कधी आयुष्यात भरून निघणार आहे का 5 लाख आणि 10 लाख रुपये देऊन होणार आहे? त्यामुळे आम्हाला प्रश्न विचारण्याच्या ऐवजी आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ह्या प्रश्नांची उत्तरं द्या. आणि इकडे जर काही लोक भ्रमात असतील की आम्ही सत्तेमध्ये आहोत म्हणजे आम्ही सर्वे सर्व आहोत, तर एक लक्षात ठेवा, ही जनता असते ना, ही योग्य वेळी योग्य ती जागा दाखवते आणि सत्तेचा किंवा आमदारकीचा अमरपट्टा कोणीही घेऊन येऊ शकत नाही. आणि कार्यकर्त्यांच्या अनेक तक्रारी आलेल्या आहेत की त्यांना अनेक प्रकारे त्रास दिला जातो, शाखा उद्घाटन असेल किंवा अनेक बोर्ड लावायचे असतील, बैठका असतील, तर माझी नम्र विनंती आहे की आम्ही सुद्धा एका मुशीतनं तयार झालेले राजसाहेबांचे सैनिक आहोत. ह्याच्या पुढे जर आमच्या कार्यकर्त्यांना कुठला त्रास झाला तर ज्या प्रकारचा त्रास होईल त्या प्रकारची उत्तर आम्ही समोरच्याकडनं घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि 100% हे सर्व सन्मान्य राजसाहेबांपर्यंत पोहोचून ह्याच्यानंतर जे राजसाहेब आम्हाला करायला सांगतील त्याकरता आम्ही मात्र थांबणार नाही.
आणि आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देण्यापेक्षा कोकणी जनता कशी सुखी होईल, कोकणी जनताला कसं कोकण सोडून मंडणगड अख्खा रिकामा आहे तिथे लक्ष द्या, दापोली अख्खा रिकामा आहे, बेरोजगारीचे विषय आहेत, पाण्याचे प्रकल्प आज 10-10, 15-15 वर्ष बंद पडलेले आहेत. आणि यांचा इंटरेस्ट काय आहे? फक्त स्वतः मोठे झाले. कोकणी जनता काय करते? ती सगळी मुंबईत काम करते, ती सगळी मुंबईत नोकरी करते. मग तुम्ही कुठला कोकणचा कॅलिफोर्निया केला? त्यामुळे ह्याच्यापुढे आम्हाला प्रश्न विचारताना स्वतःकडे पहिल्यांदा झाकून बघा की एक बोट मनसेकडे दाखवतात, चार बोटं तुमच्याकडे आहेत. सत्तेत तुम्ही अनेक वर्ष आहात, सत्तेची फळं तुम्ही अनेक वर्ष चाकलेली आहेत. त्यामुळे उंटावरून शेळ्या हाकू नका, रस्त्यावर उतरा, काम करा, लोकांपर्यंत जा, आमचे कार्यकर्ते लोकांपर्यंत जातील, मग बघू विजय कोणाचा आहे. आणि नक्की भविष्यात राजसाहेब ठाकरे जेव्हा कोकणचा दौरा करतील तेव्हा तुम्हाला दिसेल कशा प्रकारचे आदेश दिले जातील.
कोकणात मनसेला निवडणुकीत विरोध केला जातो, तर दुसरीकडे जेव्हा नागरिकांना काही गोष्टींमध्ये अडचणी येतात तेव्हा मनसेच त्यांची एक अनेक अडचणी दूर करतात, तर असं का?
त्याचं कारण असं आहे, आमच्यावर संस्कार राजसाहेबांचे आहेत आणि राजसाहेबांनी सांगितलं सत्ता आली किंवा सत्ता नाही जरी आली तरी सुद्धा 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही त्यांना ज्यांच्याकडनं शिकवणूक मिळालेली आहे सन्मान्य बाळासाहेबांकडनं, त्यांचे विचार राजसाहेब ठाकरेच पुढे नेतात. बाकीच्यांनी हिंदुत्वाचे विचार किती टिकवले आहेत हे मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. ज्या काँग्रेसने आयुष्यभर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विरोध केला त्यांच्याबरोबर आज ते बसलेले आहेत. ज्यांनी पवारांवरती प्रचंड टीका केली आज ते त्यांच्याबरोबर सत्तेत बसलेले आहेत. स्वतःचे 40 आमदार आणि 12 खासदार गेले आणि तुम्ही लोकांना शिकवताय की तुमच्याकडे काय आहे. आमच्याकडे जे आहे ते निष्ठावान आहेत आणि ते राजविचार सांभाळणारे आहेत. आमची निशाणी रेल्वे इंजिन आहे, आमच्या पक्षाचं नाव महाराष्ट्र निर्माण सेना आहे, आमच्या पक्षाचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आहेत. इतर पक्ष आता शोधतायत नक्की माझी निशाणी कुठली आहे, त्याची आहे का माझी आहे. हेच मला तुम्हाला माध्यमातून सांगायचं आहे. म्हणजे जनतेला विनंती अशी आहे की जशी आमच्या लोकांकडनं कोविडपासून आणि कोविडला संपूर्ण महाराष्ट्रात, खास करून मी इकडे वैभवजींच्या टीमचं कौतुक करीन की आम्ही जेव्हा लोकांच्यातनं प्रतिक्रिया ऐकत होतो, काही डॉक्टर्स भेटले, काही प्रतिष्ठित लोक भेटले आम्हाला, त्यांनी ह्या संपूर्ण टीमचं कौतुक केलं की हे सगळे पळपुटे घरात बसले होते तेव्हा महाराष्ट्र सैनिक जीवाची बाजी लावून रस्त्यावर उतरला होता. माझी कोकणवासींनाही विनंती आहे, नम्र विनंती आहे, तुम्ही एकदा महाराष्ट्र सैनिकांच्या मागे उभे राहून बघा, एकदा राजसाहेबांना साथ देऊन बघा. इतके वर्ष इतरांच्या मागे उभे राहिलात ना, एकदा राजसाहेबांच्या मागे उभं राहून बघा, नक्की न्याय देऊ. बघा कोकण कॅलिफोर्निया होणार नाही, पण कोकणी माणूस आनंदी नक्की होईल ही तुम्हाला यातनं मी ग्वाही देतो.
राज ठाकरेंच्या अनेक भाषणांमधून आपण ऐकले आहे की राज ठाकरेंना मुख्यमंत्री होण्यासाठी आज अनेक ठिकाणी विरोध केला जात आहे. भविष्यामध्ये
तुम्हाला ते म्हणालेत मला मुख्यमंत्री व्हायचं.
एक माझा प्रश्न बघा, फेसबुक पेजला त्यांचं एक पेज आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना श्रीवर्धन.
हां.
त्या फेसबुक पेजवरती मी त्यांचे एक व्हिडिओ बघितले राज ठाकरे साहेबांची, की महाराष्ट्राने मला एकदा संधी द्यावी, मला ह्या महाराष्ट्राचं राजकारण पुरं बदलायचं आहे.
हां. हां. हो, ह्याचा शुद्ध मराठी अर्थ असा होतो की सत्ता माझ्याकडे द्या, म्हणजे सत्ता माझ्या पक्षाला द्या, मी माझ्या पक्षाचा मुख्यमंत्री घडवीन.
तर
आणि राजसाहेब ठाकरे ही एकमेव व्यक्ती आहे ज्यांनी 17 वर्षापूर्वी 19 मार्च 2006ला सांगितलं होतं की मी आज स्वतःला या महाराष्ट्राला अर्पण करत आहे, माझ्या पक्षाचं नाव महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. हा याचा अर्थ असा आहे, त्यांना स्वतःला मुख्यमंत्री होण्यात किंवा त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री होण्यात कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, विधानसभा असतील, जिल्हा परिषदा असतील, लोकसभा असतील, कुठल्याही निवडणुका असतील, या पूर्ण ताकदीने मनसे लढेल. आणि हा जो विचार आहे ह्याला म्हणतात माझ्या हातात सत्ता द्या, न की मला मुख्यमंत्री करा म्हणून.
तुम्हाला काय वाटतं, भविष्यामध्ये राज ठाकरे साहेब मुख्यमंत्री होतील का?
मला वाटतं माझं मराठी चुकतंय बोलायला तुमच्याशी.
नाही, माझा म्हणण्याचा उद्देश तुम्हाला हां.
तो निर्णय, हे बघा, एक साधी गोष्ट आहे. आमच्याकरता राजसाहेब ठाकरे जो आदेश देतात तो शिरसावंद्य असतो. त्यांनी आता आम्हाला सांगितलंय, सर्व लोकांनी, सर्व महाराष्ट्र सैनिकांनी, तालुक्यांनी हा दौरा केला, त्याप्रमाणे आम्ही पहिला दौरा केला, त्याचा अहवाल दिला. आम्ही त्वरित, काल भाषण झालं, आज आम्ही इथे दापोली आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. संपूर्ण टीम आता रात्रीच्या 8 वाजले तरी थांबलेली आहे. बरोबर आहे. आमच्याकरता राजा आदेश हा शेवटचा असतो, राजविचार हे शेवटचे असतात, ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो. भविष्यात काय घडेल त्याची आपण दोघेही वाट बघूया.